राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या गडहिंग्लज विभागीय भरारी पथकानं गडहिंग्लज परिसरात कारवाई केली आहे. महाराष्ट्रात विक्रीसाठी बंदी असलेला कर्नाटक आणि गोवा बनावटीचा मद्यसाठा बेकायदेशीररित्या वाहतूक करणाऱ्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. कृष्णा महापुस्कर आणि मारुती माने अशी त्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून मद्याचा साठा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेली 3 वाहनं असा सुमारे 23,86,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर राज्य उत्पादन शुल्क विभागानं अवैधरित्या गोवा आणि कर्नाटक बनावटीच्या मद्याची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्यांवर कारवाईची धडक मोहीम राबवण्यास सुरुवात केली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या गडहिंग्लज विभागीय भरारी पथकानं गडहिंग्लज परिसरात कारवाई करत कर्नाटक आणि गोवा राज्यातून बेकायदेशीररित्या मद्यसाठा वाहतूक करणाऱ्या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. कृष्णा महापुस्कर आणि मारुती माने अशी त्यांची नावं आहेत. भरारी पथकानं त्या दोघांकडून गोवा आणि कर्नाटक बनावटीचा मद्यसाठा तसंच वाहतुकीसाठी वापरलेली 3 वाहनं असा सुमारे 23,86,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे आणि उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक प्रमोद खरात, दुय्यम निरीक्षक सत्यवान भगत, संदीप जाधव, DM Vaydande, RC Keripale, SM Patil, Naresh Kerkar, PA Gurav, Sandeep Jankar, Bharat Sawant, Sandeep Chougale, Devendra Patil, Ashish Pawar, Adarsh Dhumal, Sushant Patil, Swapnali Bedge, Sandesh Koli यांनी या कारवाईत सहभाग घेतला आहे.